संभाजी भिडेंच्या तोंडाला काळं फासणार असा इशारा मराठा क्रांती मोर्चानं दिलाय. राज्याभिषेक सोहळ्याला विरोध केल्यामुळे हा संताप व्यक्त करण्यात येतोय. संभाजी भिडेंवर कठोर कारवाईची मागणी देखील करण्यात येते. संभाजी भिडे यांनी छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला विरोध केल्यानंतर मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झालाय. या प्रकरणी संभाजी भिडे यांच्यावर राज्य सरकारने कडक कारवाई करावी, अन्यथा त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू असा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर यांनी दिलाय. संभाजी यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा आता सर्वत्रच निषेध व्यक्त केला जातोय.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या 6 जून रोजी या महाराष्ट्रातील सर्व 18 पगड जाती मिळून केला जातो. त्या राज्याभिषेक सोहळ्याला बंदी आणावी म्हणून जी मागणी केली आहे, या मागणीचा सर्वप्रथम मी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेला एवढंच सांगू इच्छितो की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज नसते तर तुम्ही आम्ही कुठं असतो. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा दररोज जरी केला तरी कमी पडेल, परंतु या ठिकाणी संभाजी भिडेंनी ही मागणी करून कुणा तर पुढे आणायचं का ही मानसिकता यातून दिसून येते. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या संभाजी भिडेंवरती सरकारनं लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा या ठिकाणी या महाराष्ट्रामधील जो शिवशंभू भक्त आहे तो या ठिकाणी संभाजी भिडेंच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन याच्यावरती कारवाई करावी हीच आमची.